घे पोत घे माय, एकच ग घे खरबुज मनी फणी पोत घे माय, ए सुया घे मनी घे पोत घे माय.
ये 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 बाई, येड लागलाय का तुला? कुठून आले तो?
अरे काय चाललंय, काय चाललंय?
काय चाललंय काय? आमचा प्रोग्राम सुरू आहे ना इथे.
अरे का झालंय, का झालंय, का झालंय? तुझ्या घरात काय चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय? तुझ्या घरात काय चोरी करत नाही का डाका टाकत नाही?
मग?
थोडस भाकरीचा तुकडा दे की मग जातो.
हे मुलुंड विद्या मंदिर आहे, इथं काय भाकरी बिकरी नाही मिळत.
मग काय मिळतं?
इथं गणेश दुग्धालय आहे, तिथे चांगली लस्सी मिळते. त्यापेक्षा आमच्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये मंचुरियन, चायनीज भेल, समोसा, जमल्यास तर वडापावही भेटतो.
बघ आहे बघ, वडापाव देईन म्हणतायत. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन हातपाव झालेले लेकरू देशाचा भार सांभाळल? तुला नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते तर ऐकून घेशील की नाही?
ए बाई, माझ्याकडे खरंच काय नाही ग तुला द्यायला.
खरंच की काय नाही?
आई शपथ, मी कधी खोटं बोलतच नाही. जर मी खोटं बोलले ना तर माझे डोळे चालले जातील मेल्यावर.
बघ आहे बघ, मेल्यावर डोळे जातील म्हणतात. मेल्यावर तर साऱ्यांचेच डोळे जातात, पण मरायच्या आधी हे दोन डोळे जर दान केले तर दोन आंधळ्यांना दुनिया दाखवायचं पुण्य नाही का पदरी पडणार तुझ्या?
अगं हो.
द्यायला भरपूर दे, पण देण्याच्या भावना असावा भाऊ. अरे नेत्रदान जर केलं तर आंधळ्याला दुनिया दिसल. एवढं 70-80 किलोचं बॉडी दिलं परमात्मानं, एखाद्या दवाखान्याला दान केलं तर 2-3 डॉक्टर नाही तयार होणार समाजाची सेवा करायला.
हो हो.
अरे या शरीरामध्ये वाहणारं रक्त जर दान केलं तर एखाद्या अपघातामध्ये मरणाऱ्या माणसाचा प्राण नाही वाचणार. द्यायला भरपूर दे, पण देण्याचा भावना असावा भाऊ. बरं तुला द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको, पण मी काय म्हणते ते तर ऐकून घेशील की नाही?
फुकट आहे ना, मग चालेल.
फुकट असलं तर घेईन म्हणतात ऐकून, तरी म्हणतात ना भाऊ, इकतचं असलं तर घेईना कुणी आणि फुकटचं असलं तर बापलेत दोन्ही. बरं फुकटचं फुकट का होईना, तू जर माझं ऐकून घेतलं ना तर तुला बुरगुंडा होईल.
ये बाई, काय बोलते तू आपले?
असं काय बघतो तू? बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं काय?
बुरगुंड म्हणजे लेकरू आहे ना.
ए बाबा, बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळा नाही. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्ञान.
अच्छा, ज्याला आपण मराठी भाषेत नॉलेज असं म्हणतो.
हा, तुला ज्ञान होईल की 4 युग आणि 10 अवतार आमचे तर्फेत असतात. तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकल्याशी. आणि ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, वाङ्मयांचं, भारुडांचं निर्मिती केली रे भाऊ. मला सांग, एखादा ग्रंथ जरी जुनं झालं तर त्याचं दुसरं प्रती काढता येईल, एखादवेळी भारूड फाटायला लागलं तर त्याचं झेरॉक्स करून ठेवता येईल.
वय. होय.
परंतु मला सांग भाऊ, ज्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्मानं करून दिली, तर या नरदेहाची झेरॉक्स मशीन झाली का भाऊ तयार? म्हणून मी म्हणते, तू जर माझं ऐकून घेतला ना तर तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल बया मला बी होईल, तुला बी होईल बया मला बी होईल, असा बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल. चार युगाची गाथे पोतडी, दशावतार लेण्या पर्वणी, सोहम शब्द बोले चोखणी, ऐसा माझा शगुन ऐका गे आवडी. ही पोतडी ना भाऊ पोतडी, ह्याचा राग नको मानू.
अच्छा, तरीच इतका वास यायला. ह्याचा येतो काय?
ए बाबा, याचा वास येऊ देऊ नको.
का बरं?
ह्याचा वास माणसाला आला, माणसाने ह्याचा नाश करायला सुरुवात केलंय, म्हणूनच माणूसच नष्ट व्हायला लागलाय. आणि ही पोतडी तुला काय वाईट नको दिसू देऊ, आणि मला बी काय सोंग नको रे समजू, कारण मी बी काय सोंग नाही रे बाबा. ही पोतडी आहे ना पुतडी, ही पृथ्वीचं प्रतीक आहे, ही पृथ्वी आहे. मी जे आहे, तुम्ही आम्ही सर्व मानवजात आहात. आणि हे जे माझ्या कडेवर बसलेलं आहे ना, ते प्रत्येकाच्या घरात उद्याच्या वेलीवर फुलणारं फूल आहे, प्रत्येकाचं भवितव्य आहे भाऊ. आणि हे जे रंगीत रंगीत तुकडे दिसत आहेत ना, हे अनेक प्रकारचे देश आहे. पूर्वी या पृथ्वीवरती मोठमोठे डोंगर होत्या, नद्या होत्या, पशु होते, पक्षी होते, पण माणसानं स्वतःच्या स्वार्थापायी या पृथ्वीला उजाड केलंय. पृथ्वीचा उजाड केल्यामुळे पर्यावरणाचं प्रदूषण झालंय, म्हणूनच आम्हाला ग्लोबल वॉर्मिंगला सामोरं जावं लागतंय. मला सांगा, तुम्ही जे रात्रंदिवस कष्ट करून पैसा कमवता, धन कमवता, ते कशासाठी कमवता रे? ह्याच्यासाठीच कमवता ना. उद्याच्या माझ्या लेकराला चांगलं सुख मिळालं पाहिजे, चांगलं राहायला घर मिळालं पाहिजे, शुद्ध हवा मिळाली पाहिजे. मला सांग, जर उद्या तुझ्या लेकराला चांगलं राहायला घर आहे पण शुद्ध हवा नाही आहे, जर त्याला शुद्ध पाण्याचा घोट नाही मिळाला तर वारशामध्ये या लेकराला काय प्रदूषण देणार आहे? म्हणून म्हणते मी की एका माणसाला एक दिवस जगण्यासाठी काय लागतं? अन्न पाणी नाही. 24 तास जर एका माणसाला जगायचं असेल तर श्वासोच्छवास लागतो. आणि एक दिवस एका माणसाला जगण्यासाठी 27,000 वेळा श्वासोच्छवास घ्यावं लागतंय भाऊ.
27,000?
हा, आणि त्या 27,000 वेळा श्वासोच्छवास घेताना 15 किलो ऑक्सिजन लागतंय. आणि ते 15 किलो ऑक्सिजन तयार करण्याकरिता एखादा कारखाना नाही, 7 झाडे कामी येतात. मग एक झाड लावलं, मेल्यावर 5-6 झाडं घेऊन जातो आम्ही. मग हा पर्यावरणावर अन्याय नाही का? म्हणून म्हणते मी की ऐसा.
शगुन सांगितला. एका जनार्दनी आनंद झाला, समती जय जयकार केला. हशीमुन बुरकुला पाहूनी देणार भाऊ कसा रे व्यक्ती तू, मगापासून बोलतोय 10 मिनिटाचं काहीतरी दे, 10-20 रुपये तरी.
ए बाई, माझ्याकडे खरंच काय नाही का तुला द्यायला, मराठी कलाकार आहे मी.
काहीच नाही म्हणताय माझ्याकडे द्यायला, काहीच नाही तर देऊ नको, पण मी काय म्हणते ते तर ऐकून घेशील की नाही?
हा हा होय.
हे जे सगळं सांगितलंय त्याच्यावर अंमलबजावणी करशील तरच माणूस म्हणून जगशील, नाही तर मेल्याशिवाय राहणार नाही. बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा होईल, तुला बी होईल बया मला बी होईल,
तुला बी होईल मला, तुला बी होईल.
असा बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा होईल. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बोला पुंडलिक वरदे
हाय राटल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की धन्यवाद.
जय.